भारतीय जनता पक्षाच्या नवीन पनवेल आणि पनवेल मंडळाच्या संघटनात्मक नियुक्त्यांच्या घोषणा नुकत्याच करण्यात आल्या आहेत. यामध्ये नवीन पनवेल शहर मंडळाच्या महिला मोर्चा अध्यक्षपदी राजश्री वावेकर, दक्षिण भारतीय सेल अध्यक्षपदी यमुना प्रकाशन, नवीन पनवेल युवा मोर्चा अध्यक्ष मयूर कदम, तसेच पनवेल मंडळ युवा मोर्चा अध्यक्षपदी हिमेश बहिरा तर सदस्यपदी अतुल बहिरा, रोहित शिवकर, सूरज परदेशी यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या सर्व नवनियुक्त पदाधिकाऱ्यांनी माजी खासदार लोकनेते रामशेठ ठाकूर यांची भेट घेऊन आशीर्वाद घेतले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी त्यांचे पुष्पगुच्छ देऊन अभिनंदन केले, तसेच त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी पनवेल शहर मंडळ माजी नगरसेवक अजय बहिरा, प्रभाकर बहिरा, अध्यक्ष सुमित झुंजारराव, युवा नेते प्रतीक बहिरा, प्रवीण मोरबाळे, मयूर बहिरा, सिद्धी मुंबईकर, आदित्य बहिरा, अभिजित भगत, तन्मय बहिरा, उत्तर रायगड जिल्हा कोषाध्यक्ष अभिलाषा राजेश ठाकूर, नवीन पनवेल शहर मंडळ उत्तर भारतीय सेल अध्यक्ष किरण सिंग कुशवाहा, रीना पटुंडा, रीना जहा, कंचन सिन्हा, सुधा मिश्रा, विवेक होन, दीपक औटे, बाळकृष्ण गायकवाड, मोहित शर्मा, गोविंद जाधव, रवी रत्नपारखे, निलेश राठोड, अनिकेत तांदळे, सचिन सुर्वे, चेतन पालकर, ओमकार तारी यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते.